गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज बनवला आहे अख्खा मसूरची भाजी, कोल्हापुरी स्पेशल अख्खा मसूर. कसा बनवायचा आहे चला तर पाहूया. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आधी पाहूया. हे मी अर्धी वाटी ही वाटी दाखवली, या मापाने अर्धी वाटी मसूर मी चार तासापूर्वी पाण्यात भिजत घातले होते. हा मॅजिक मसाला आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्त्याचे आठ ते नऊ पानं, एक चमचा लाल मिरची पावडर, दीड चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा आलं लसूण पेस्ट, फोडणीसाठी मोहरी, जिरे, हळद, हिंग आणि थोडंसं तेल आणि पाणी. चला तर मग आता करायला सुरुवात करूया. प्रथम मी कुकरमध्येच करायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये एक पळीभर तेल घेत आहे. ते तेल गरम झालं की आपण पुढची प्रोसेस करूया. मोहरी टाकली आहे, जिरे टाकले आहेत. आता ही छान तडतडली पाहिजेत. मग त्याच्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आता हा कांदा बारीक चिरलेला तो टाकून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा माझ्या Swadgathaला आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता लसण आल्याची पेस्ट पण मी त्यात टाकली आहे. आता ती पण छान कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे की जेणेकरून ते दोन्हीचा कच्चेपणा गेला पाहिजे. हे पहा, तेल पण त्याला सुटत आहे. आता हळद टाकत आहे, थोडीशी हिंग पण टाकून घ्यायचं आहे. ते छान एकत्र मिक्स करून सगळं ढवळून घ्यायचं आहे. छान परतला गेलाय कांदा. तुम्ही याच्यामध्ये एक टोमॅटो पण बारीक चिरून टाकू शकता. आता मी इथे लाल मिरची पावडर टाकली आहे, कांदा लसूण मसाला टाकला आहे, धने पावडर टाकली आहे आणि आता ही जिरे पावडर पण टाकली आहे. आता हे सगळं मिक्स करून कालवून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून तो मसाला पण छान त्यात फ्राय झाला पाहिजे. हे पहा, बऱ्यापैकी झाला आहे. आता आपण हा भिजवलेल्या मसुराची डाळ आहे ती टाकून घ्यायची आहे. सालासकट आहे. ही चार तास मी भिजत ठेवली होती, छान भिजली आहे. हे पहा, आता सगळी टाकून घेते आणि आता सगळा मसाला त्याला एकत्र लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. आता त्यात एक टाकायचा राहिलाय मॅजिक मसाला. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की जरूर पहा आणि तुम्ही पण नक्की करून याचा आनंद घ्या. हा पाव चमचा टाकून घेत आहे.
आणि आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर डाळ भिजेल एवढंच आणि वर एक इंच. तुम्हाला जर जास्त पातळ कन्सिस्टन्सी हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. जास्त म्हणजे आणखी थोडंसं अर्धा कप वगैरे जास्तीचं. आणि जास्त सुकी पाहिजे असेल तर तुम्ही पाणी कमी टाका थोडंसं. तशीही मसुराची डाळ लवकर शिजते, याला वेळ लागत नाही, जास्त पाणी नाही लागत. हे पहा, आता सगळं ढवळून घ्यायचं आहे. आता आपलं स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. ते मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कुकरला दोनच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता ढवळून झालं आहे. आता मी कुकरचं झाकण लावून घेते आणि शिट्ट्या काढून घेते. दोन शिट्ट्यामध्ये एकदम मस्त शिजून निघेल. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी किंवा ब्रेड बरोबर सुद्धा खाऊ शकता. कोल्हापूरचं स्पेशल अख्खा मसूर आहे हा. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.